अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मग त्यांना बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे शत्रुपीडा दूर करण्यासाठी. आपल्या आयुष्यात असणारा कितीही मोठा शत्रू ज्याचा नाश करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आपल्यापैकी 90% लोक आहेत की ज्यांच्या आयुष्यात शत्रूंचा जाच खूप जास्त आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरातलाच एखादा व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वासारखा वागतो. बऱ्याच वेळा ज्या व्यक्तीला आपण आपला मित्र मानतो तोच व्यक्ती आपल्याशी शत्रूसारखा वागतो. आपल्या घराच्या शेजारी राहणारी एखादी व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वाने वागते. आपल्या नात्यातील एखादी व्यक्ती आपला शत्रू बनते. बघा, कुणीही शत्रू असेल, तुमच्या कुटुंबातला, तुमच्या घरातला, तुमचा रक्ताचा, तुमचा मित्र किंवा अगदी बाहेरचा, जो शत्रू तुम्हाला सतत नाहक त्रास देत असेल, तुमच्या प्रत्येक कामात अडथळे आणत असेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला अपयश आणत असेल, कुठल्याही कामात किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला नजर लावत असेल, सतत तुमचा अपमान करत असेल, बघा अशा शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करण्यासाठी, अशा शत्रूला त्याची जागा दाखवून देण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ज्यांच्या पाठी शत्रुपीडा सुरू होते त्यांच्या आयुष्यात असंख्य संकटे येतात. एखाद्या व्यक्तीने नजर जरी लावली ना तरी आपल्या कामात बरकत राहत नाही, हातातोंडाशी आलेले घास निसटून जातात, पैसा टिकत नाही, आजारपण वाढतं, घरामध्ये आपण ज्याला म्हणतो की काहीतरी पनवती लागली आहे तशी सिच्युएशन होते. जेव्हा एखादा व्यक्ती तांत्रिक मांत्रिक बाधा करतो आणि आपल्या घरामध्ये अडथळे आणण्यासाठी प्रयत्न करतो किंवा एखादा व्यक्ती आपल्याच आजूबाजूचा तांत्रिक मांत्रिक बाधा करून आपल्या घराच्या समोर उतारे टाकतो, आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला मारण्यासाठी बरेच प्रयत्न करतो, अपघात घडवतो, बऱ्याच गोष्टी बघा ह्या गोष्टी होतात, बऱ्याच लोकांच्या आयुष्यात गोष्टी होतात की ताई आमच्या घराच्या समोर लिंबू आणून टाकले, आमच्या घराच्या समोर मिरच्या आणून टाकल्यात, आमच्या घराला नजर लागली आहे, आमच्या घरामध्ये बरकत नाही आहे, आमच्या घरात अडथळे येतात, आमच्या कामात बरकत नाही आहे, सतत आजारपण येत आहे, पैसा टिकत नाही, अशा समस्या मी रोज ऐकते आणि त्याच्यासाठीच आज हा खास उपाय आहे. बघा, आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही शनिवारी करायचा आहे, कुठलाही शनिवार, फक्त तेव्हा मासिक धर्म आणि सूतककाळ नसेल तर उत्तम. कुठल्याही शनिवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, सकाळपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे पिंपळाचं झाड असेल त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाची 7 पानं तुम्हाला घरी आणायची आहेत. किती? 7 पानं.
पिंपळाच्या झाडाजवळ जायचं, 7 पानं तोडायची, 7ही पानं घरी आणायची, स्वच्छ पाण्याने धुवायची. 7ही पानं स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर 7ही पानांवर कोळशाने किंवा काळ्या रंगाच्या पेनाने, स्केच पेनने किंवा मार्करने तुम्हाला त्या पानावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीने तुम्हाला खूप त्रास दिला आहे, जो व्यक्ती तुमचा शत्रू आहे. आता तुमची सासू तुमची शत्रू असेल, तुमचा दीर तुमचा शत्रू असेल, तुमची मैत्रीण किंवा तुमच्या घराचा शेजारीच राहणारा व्यक्ती तुमचा शत्रू आहे. तुम्हाला शत्रू माहिती आहे, त्या व्यक्तीचं नाव लिहा. ज्या व्यक्तींना शत्रुपीडा आहे माहिती पण शत्रूचं नाव माहिती नाही, त्यांनी फक्त शत्रुपीडा दिलं तरीही चालेल. 7ही पानांवरती शत्रूचं नाव किंवा शत्रुपीडा असं तुम्हाला लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर ही 7ही पानं काळ्या रंगाच्या कापडात ठेवायची. छोटं काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, एकावर एक, एकावर एकावर एक अशी 7ही पानं ठेवून द्यायची. जे सगळ्यात वरती 7वं पान असेल ना, त्या पानाच्या वरती थोडे काळे तीळ ठेवायचे, काळ्या रंगाचे तीळ ठेवायचे आणि 7 उडदाचे दाणे ठेवायचे. ठीक आहे. आता हे काळ्या रंगाचं जे कापड आहे ज्यामध्ये आपण ही पानं ठेवलेली आहेत, तर तुम्हाला त्या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ती तुम्हाला आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा आहे. सर्व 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 शत्रू नाशाय, सर्व सर्व शत्रू नाशाय विघ्नेय नमः. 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 हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला कमीत कमी 7, 11, 21, 51 किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर हे जे पानं आहेत हे तुम्हाला तुमच्या घराच्या आत, आपलं जे घर आहे त्या आपल्याच घराच्या आत दक्षिण दिशेला ठेवायचे आहेत. आता तुम्हाला संपूर्ण आठवडाभर, 15 दिवस, 20 दिवस ही पानं आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायची आहेत. जेव्हा त्या शनिवारनंतर अमावस्या येईल, जेव्हा त्या शनिवारनंतर अमावस्या येईल, त्या अमावस्येच्या दिवशी ही पानं तुम्हाला आपल्या घराच्या आतून दक्षिण दिशेवरून काढायची आहेत. आता ही पानं काढल्यानंतर काय करायचं, अमावस्येला संध्याकाळी 6, 6:30, 7, 8 या दरम्यान काय करायचं, जिथे आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक भांडं किंवा मातीचं भांडं काहीही तुम्ही ठेवा, त्याच्यामध्ये 4-5 कापराच्या वड्या ठेवायच्या, कापूर पेटवायचा. जसा कापूर पेटायला लागेल, प्रज्वलित व्हायला लागेल, तसं त्यामध्ये एक एक पान सोडायचं. आपण घेतलेली जी 7 पानं आहेत ती 7ही पानं एक एक करत तुम्हाला संपूर्ण पेटवायची आहेत.
लागलं अजून त्याच्यामध्ये कापूर टाका, पण संपूर्ण सातही पानांची राख होईपर्यंत तुम्हाला ही सातही पानं त्याच्यामध्ये पूर्ण पेटवायची आहेत. आता पानं प्रज्वलित झाल्यानंतर त्यांची जी राख तयार होईल, म्हणजे त्यांची जी हॅश तयार होईल ती आपल्याला म्हणजे थोडीशी ती थंड झाली की आपल्याला एका कागदामध्ये घ्यायची आहे. कागद घेऊ शकतात किंवा एखादं प्लेट घेतलं तरीही चालेल. आणि घराच्या बाहेर निघायचं. घराच्या बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला तुमचा शत्रू ज्या दिशेला आहे असं वाटते, ह्या बाजूला त्याचं घर आहे, दक्षिण दिशेला घर आहे, उत्तर दिशेला आहे, पूर्व दिशेला आहे, जिथे कुठे ज्या दिशेला तुम्हाला त्याचं घर जाणवते त्या दिशेला ही संपूर्ण राख तुम्हाला फुंकायची आहे. समजा तुमचा शत्रू तुमच्याच बाजूला राहतोय, तुमच्याच आजूबाजूला आहे, तर ही राख तुम्ही म्हणजे त्याच्या घराकडे किंवा तो जिथे कुठे आहे तुम्ही त्याच्याकडे फुंकली तरीही चालेल. त्याच्यानंतर हात स्वच्छ धुवायचे, झटकायचे, स्वच्छ धुवायचे, पाय स्वच्छ क्लीन करायचे आणि त्यानंतरच घरात यायचं. बघा, हा उपाय तुम्ही कमीत कमी 2 वेळा केलात, कमीत कमी 2 वेळा केलात म्हणजे 2 अमावस्यापर्यंत तुम्ही हा उपाय केलात, आयुष्यात कधीही तुम्हाला शत्रू त्रास देणार नाही. कितीही कितीही तुमच्या मागे इडापिडा तांत्रिक बाधा उडी लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा काही परिणाम होणार नाही. पिंपळाचं झाड ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, पण पिंपळाचं झाड हे भूत बाधा प्रेत पिशाच हे दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जसं पिंपळाच्या पानावरती तुम्ही त्या व्यक्तीचं नाव लिहाल आणि हे पान अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही अमावस्येला जाळाल त्याच क्षणात तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुबाधा, शत्रू कायमचा तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. त्यानंतर तुम्हाला कधीच कुणाची नजर लागणार नाही. कुणी कितीही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, काहीही करू दे, त्याचा काहीच परिणाम तुमच्यावरती होणार नाही. आता समजा या शनिवारी मी हा उपाय केला, 8च दिवसात अमावस्या आली, माझा उपाय शनिवारपासून अमावस्यापर्यंत संपला. समजा पुन्हा मला वाटलं पुढच्या महिन्यातील पुन्हा एखादा शनिवार घेतला आणि त्याच्यानंतर 15-20 दिवसात अमावस्या आली, तर त्या 15-20 दिवसामध्ये ती पानं सोबत ठेवून त्या अमावस्येला पुन्हा मी हा उपाय केला. फक्त 2 अमावस्या जर तुम्ही हा उपाय केला ना, तुमच्या आयुष्यात कधीही तुम्हाला कुठलीच व्यक्ती, कुठलीच तुमच्या घरातली, शेजारची किंवा कुणीही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करणार नाही. नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील आणि नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी हे सगळं राहील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.